नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता नुकतीच दिवाळी झाली आहे. तुम्हा सर्वांची दिवाळी कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. चांगलीच झाली असणार आहे. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दिवाळी पाडव्याच्या दिवशी सकाळी जे असते ते गुराढोरांची पूजा केली जाते. गाय वासरू म्हणजे जे तुमच्या गोठ्यात जनावर आहेत त्यांची पूजा केली जाते. तर गावाकडे आधी म्हणजे सर्वांकडे जे आहे ते जनावर राहायचे, पण आता खूप कमी जणांकडे आहे. तर आमच्या शेजारी जे आहे ते एक गुरांचा गोठा आहे. तर त्या गोठ्यामध्ये त्या जनावरांची पूजा केली गेली आणि त्या जनावरांची पूजा करून त्यासाठी गाणे म्हटले गेले आहे. ते गाणे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे गाणे मी माझ्या माहेरी ऐकलेच नाही, कारण की आमच्या माहेरी एक म्हणजे ढोरं चारणारा येत होता. तो एक झंडीसोबत आणायचा, त्या झंडीवर असा दिवा ठेवायचा आणि त्या दिव्याने ओवाळायचा. तर इथे असं पाहिलं नेहमी म्हणजे ओवाळायला कोणी वगैरे येत नाही. तर इथे घरचेच लोक जे आहेत ते ओवाळतात आणि बरेच जे लोक असतात गावातले ज्यांना गाणे येतात ते लोक गाणे म्हणतात. तर तेच गाणे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण मी हे सर्व पहिल्यांदा पाहिलं आहे. तर मला हे खूप वेगळं वाटलं आणि छान वाटलं, म्हणूनच मला तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं. तर हे गाणे बघण्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर बघूया आता आपण गुराढोरांची गाणे कशी म्हटलं जातात.
वन्या चंद्र ज्योतीच्या वन्या,
चंद्र ज्योतीच्या वन्या, चंद्र ज्योतीच्या वन्या.
गाई कल्लाव जो पन्या, गाई कल्लाव जो पन्या,
गाई कल्लाव जो पन्या, गाई कल्लाव जो पन्या,
गाई कल्लाव जो पन्या, गाई कल्लाव जो पन्या,
गाई कल्लाव जो पन्या, गाई कल्लाव जो पन्या.
पाण्यात होता वाघेश्वर, पाण्यात होता गांगेश्वर, पाण्यात होता गांगेश्वर, पाण्यात होता गांगेश्वर,
पाण्यात होता गांगेश्वर, पाण्यात होता गांगेश्वर.
गाईनं मारला वाघेश्वर, गाईनं मारला वाघेश्वर,
गाईनं मारला वाघेश्वर, गाईनं मारला वाघेश्वर.
वाघो पिल्लोबाच्या जाया, वाघो पिल्लोबाच्या जाया, वाघो पिल्लोबाच्या जाया, वाघो पिल्लोबाच्या जाया.
वाघा पिल्लोबाच्या दया, वाघा पिल्लोबाच्या दया.
सीता गुफे मोहन माया, सीता गुफे मोहन माया,
सीता गुफे मोहन माया, सीता गुफे मोहन माया,
सीता गुफे मोहन माया, सीता गुफे मोहन माया,
सीता गुफे मोहन माया, सीता गुफे मोहन माया.
तिथं नांदे रुया माये, तेथ नांदे रुंजा माई.
तिथं नांदे रुंजा माई, तिथं नांदे रुंजा माई.
रुंजा माईच्या बगल गाई, रुंजा माईच्या बगल गाई.
रुंजा माईच्या बगल गाई, रुंजा माईच्या बगल गाई.
चारी डोंगर चरू जाई, चारी डोंगर चरू जाई.
चारी डोंगर चरू जाई, चारी डोंगर चरू जाई.
चर चर रे पापडा, चर चर रे पापडा.
चर चर रे पापडा, चर चर रे पापडा.
तिथं बांधू रे खोपडा, तिथं बांधू रे खोपडा.
तिथं बांधू रे खोपडा, तिथं बांधू रे खोपडा.
खोपड्यात होता एक लया, खोपड्यात होता एक लया.
खोपड्यात होता एक लया, खोपड्यात होता एक लया.
लया मारले किरकाई, लया मारले किरकाई.
लया मारले किरकाई, लया मारले किरकाई.
अशी धामण गाय पुतळी.
पाण्यानं भरला.
आला गाईच्या गोठानाशी, आला गाईच्या गोठानाशी.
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 आला गाईच्या जवळ, आला गाईच्या जवळ.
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 पाणी पायावर टाकलं, पाणी पायावर टाकलं.
पाणी पायावर टाकलं, पाणी पायावर टाकलं.
पाणी पायावर टाकलं, पाणी पायावर टाकलं.
पाणी पायावर टाकलं.
कसे होते हे गाणे, तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही याआधी हे गाणे ऐकलेत का ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.